गावातून आल्यानंतर येथे आपल्याला एक बोर्ड लिहिलेला आहे, दुर्ग मदगड, व अशा या रोडने आपल्याला जायचे आहे सरळ किल्ल्यावर.
गडाच्या पायथ्याला पोचलो आहे. समोर पाहू शकतोय या अशा झाडीमध्ये आपला गड आहे. गड चढण्यासाठी पंधरा ते वीस मिनिट आपणाला पुरेसे होऊन जातात.
गडाच्या शेवटच्या टप्प्यात थोडीशी खडीचाल आहे.
हे पाहू शकतोय अशी थोडा निसरडा रस्ता आहे, मुरमाड बुरुज असावा हा एक चौतारा किंवा विशेष.
आता आपला गडावर प्रवेश झालेला आहे व आता आपण गड फिरण्यास सुरुवात करूया. येथे पाहू शकतो एक चौथरा आहे.
हा चौतारा इथे जास्त असा पाहायला भेटत आहे. चला अजून काय पाहायला भेटत आहे का पाहू. पाहू शकतोय असा सदर किंवा बाकीचा अवशेष असावेत माहिती देण्यात आलेली आहे. हे पाहू शकतोय इथं राजसदर आहे, राजसदराचा भाग आहे हा. आता या ठिकाणचे अवशेष पाहून आपण गडाच्या पाठीमागे भाग पाठीमागील भागात जाऊन अजून काय काय पाहायला भेटत आहे ते पाहू आपण. पाठीमागं सुद्धा अवशेष आहेत. ही गावातून आलेली वाट आहे, ही वांजळे गावातून आलेली वाट आहे. आपण आता पुन्हा राजसदरेपाशी जाऊ व तसंच आपण डाव्या बाजूला जाऊन त्या बाजूचा भाग पाहू. या बाजूला जास्त कोणत्याही प्रकारचे अवशेष नाही. गाव आहे वांजळे. या गावाच्या पाठीमागील बाजूस डोंगरावर छोट्याशा आपला गड आहे. गडावर झाडी खूप आहे, त्याच्यामुळे आपणाला जास्त काही अवशेष पाहता येत नाहीत, परंतु जेवढे आहेत तेवढे आपण पाहत आहोत.
आपण आता राजसदर व त्या बाजूचा परिसर पाहिला आहे व जो पाठीमागचा भाग आहे तो पाहण्यासाठी जात आहे व त्यानंतर आपण आपली गडफेरी पूर्ण करू. या मार्गाने आपण आलो होतो. आपण आता लेफ्ट साईडला जाणार व त्या बाजूचे अवशेष पाहू. असा एक बुरुज असावा या ठिकाणी, वाड्याचे किंवा कशाचे अवशेष, वाडा असावा या ठिकाणी. ही अशी एक वास्तू. समोरच्या बाजूस सुद्धा आपल्याला अवशेष पाहायला भेटत आहेत, तेही आपण पाहू एकदा. गडावर पाहण्यासारखं भरपूर आहे, परंतु खूप झाडी आहे पाहू शकतो, त्यामुळे जास्त फिरता येत नाही. असा एक वाडा किंवा कारण याच्या पायऱ्या आपण व्यवस्थित पाहू शकतो. अशा वाडाच असावा बहुतेक. वाडा पाहून हे पहा, असे अवशेष. वाडा आहे. काय झालं? वरचा भाग.
खापराचे अवशेष भरपूर प्रमाणात येथे पडले आहेत, ते आपणाला पाहायला भेटत आहेत. असंच आपण आता अजून मागे जाऊ, बघू अजून काय भेटत आहे का पाहायला. हा बुरुज असावा. एक विहीर आहे पाठीमागील बाजूस, असं पाहू शकतो. त्या काळी खोल असणार, परंतु सध्या बुजत चालली आहे. हा असा परिसर.
आता आपण या गडावरची विहीर पाहिली आहे व आता आपण गडाची परतीची प्रवास सुरू करूया.
आपली गडाची फेरी या ठिकाणी पूर्ण होत आहे. एक विहीर आहे, तो वाडा, त्याच्या अगोदर वाडा, पुन्हा हे सर्व वास्तू पाहून परतीच्या प्रवासाला निघत आहे. हा मोठा वाडा आहे, चांगलाच पूर्ण बुजून गेला आहे. रायगड जिल्ह्यामधील आपले जवळपास सर्व गड झाले आहेत. आता फक्त आपला राहिला आहे, आपला एक राहिला आहे, तो म्हणजे किल्ले लिंगाणा. किल्ले लिंगाणा राहिला आहे व लिंगाणा झाला तर आपला रायगड जिल्हा सर्व गडकोट पाहून पूर्ण होतील. असा या वाड्यात येण्यासाठी मार्ग आहे, पायरी मार्ग. ही अशी वाड्याची ही भिंत आहे. ही भिंत वगैरे किंवा या पायऱ्या मार्गाने आपण वर जात असतो. गडाची फेरी आता पूर्ण झाली. हा हा ही एक वाडा आहे. हे पहा, असा वाडा मगाशी आपण जाताना पाहिला होता. बाळा इकडे ना. हे पाहू शकतो अशा हे पाहू शकतो या, या ठिकाणी असे आपणाला पाहायला भेटत आहे ते वाड्याचे. चला वाड्याला आपण ह्या वाड्याला पाहिले तर बहुतेक दि दिवा लावण्याची सोय कशी व्यवस्थित केली आहे. असा पूर्ण वाडा मोठा आहे हा, परंतु जास्त काही फिरता येत नाही आपणाला झाडे असल्यामुळे. जेवढे शक्य होईल तेवढा सर्व भाग मी दाखवण्याचा या व्हिडिओच्या मार्फत बुरुज असावा व ही अखंड तटबंदी त्या काळी असणार व्यवस्थित अशी. पायथ्यापासून गडावर येण्यासाठी एक वीस मिनिटाची वेळ पुरेसे होऊन जाते. गड पाहण्यासाठी अर्धा तास पुरेसा होतो व खाली उतरण्यासाठी दहा मिनिटे पुरेशी. असा हा आपण आपण एक तासामध्ये गड ट्रेक चालू करून परतीच्या पाच मिनिटात आपण ज्या ठिकाणी आपण गाडी लावली आहे त्या ठिकाणापर्यंत पोहोचून जाऊ. त्या ठिकाणी मंदिर आहे, ते जरूर पाहावे. बरेच वास्तू आपणाला पाहता आल्या नाहीत अडचण असल्यामुळे. हे पहा, आपण इथे पोहोचून गेलो. गड पाहून आपण पायथ्याला आलो.
वांजळे गावातून आपण मागं मदगड पाहू शकतो.
वांजळाई देवी मंदिर आहे वांजळे गावामध्ये. हे पाहू शकतोय वांजळाई देवी मंदिर. ग्रामपंचायत कार्यालय ते आहे, अंगणवाडी व पाठीमागच्या बाजूस आपल्या त्या ठिकाणावरून गड आहे. हा असा मंदिरात आलो, परंतु बंद आहे सध्या, दुपारची वेळ आहे त्यामुळे. हा असा मंदिर परिसर, या ठिकाणी चार विहिरी पाहायला भेटतात आपणाला. वर पाहू शकतोय आपला मदगड वरच्या डोंगरावर छोट्याशा टेकडीवर आहे.